हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओ ओपनच केला आहे तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब तेवढं करा, लाईक पण करा आणि फॉलो पण करा. आपल्या चॅनेलवर अगदी घरगुती साहित्यात बनणाऱ्या, कमी पदार्थात बनणाऱ्या, आपल्या घरी साहित्य जे अवेलेबल आहे त्या साहित्यात बनणाऱ्या अगदी सोप्या अशा रेसिपीज असतात. माझ्या बिझनेसबद्दल माहिती असते, त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही नक्की पाहत जा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करत जा. चला तर खुरवड्या पाहिल्या पाहिल्या तुम्हाला असं वाटलं असेल की खुरवड्यांची आज कोणती अशी रेसिपी बनवणार आहेत, पण अगदी सोपी अशी घरगुती साहित्यात बनणारी आणि आजीच्या काळातली, म्हणजे माझी आजी ही रेसिपी बनवायची, त्यामुळं आज असं वाटलं आजीची आठवण झाली. चला म्हटलं आपण आज एक आजीची रेसिपी बनवूया आणि ती आपल्या यूट्यूब चॅनेलवर टाकूया. अगदी कमी साहित्यात होणारी आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी आपली खपली गव्हापासून बनवलेल्या घरगुती खुरवड्यापासून बनवली आहे बरं का. अतिशय छान, उत्तम आणि अप्रतिम लागणारी ही खूप छान रेसिपी होते. आपल्या जवळजवळ अगदी मॅगीसारखीच ही रेसिपी लागते. तुम्ही एकदा करून बघा. भरपूर अशा आपल्या मैत्रिणी आहेत की त्या खुरवड्या भिजवून खातात बरं का. जर कोण खात असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही कधी गडबडीच्या वेळेला किंवा जेव्हा आपल्याला छोटी भूक लागते तेव्हा अशा पद्धतीची रेसिपी जर बनवली ना तर खूप छान आणि अप्रतिम लागते. आता आपण काय केलं होतं, आपल्या खपली गव्हाच्या घरात घरी बनवलेल्या खुरवड्या त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि चांगल्या 10-15 मिनटं पाण्यात भिजत ठेवल्या आहेत. तोपर्यंत आपण करायला लागलो आहे दुसरी तयारी. आपण एक मध्यम आकाराचा कांदा छानपैकी गोल असा छोट्या छोट्या भागात चिरून घेतला आहे. एक पूर्ण टॅमॅटो घेतले होते, तेही स्वच्छ धुवून चिरून घेतलं आहे. कोथिंबीरही स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता. अप्रतिम अशी लागणारी रेसिपी, मॅगीसारखी लागणारी रेसिपी आणि आजीच्या काळातली ही रेसिपी आहे. खूप छान आणि चविष्ट लागते. एकदा ट्राय करून नक्की बघा. आता काय केलं आहे आपण, छानपैकी अशी कढई तापत ठेवली आहे. त्यात अगदी थोड्या प्रमाणात तेल टाकलं आहे. त्यात आपण मोहरी टाकणार आहे. हे बघा, आपण जी भिजत ठेवली होती ना खुरवड्या, ज्या भिजत धुवून स्वच्छ धुवून भिजत ठेवल्या होत्या त्या आपल्या पाणी निथळून काढलं आहे पूर्ण, पाहू शकता तुम्ही. आता आपण थोडीशी मोहरी टाकणार आहे. जर तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर कढीपत्ता जरी टाकला तरीही छान लागतं. आता आपण जिरे टाकणार आहे थोडेसे फोडणीला.
अगदी छान आणि मस्त लागणारी ही रेसिपी आहे, एकदा ट्राय नक्की करा. आता आपण कांदा चिरून घेतला आहे, तोही टाकणार आहे तेलात. तोही अगदी व्यवस्थित छानपैकी असा भाजून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान अप्रतिम लागते ही रेसिपी. तुम्ही एकदा खाऊन बघा, एकदा करून बघा. आणि खूप पूर्वीची आहे ही रेसिपी. अशा वयस्कर महिला खूप अशा आहेत की त्या या पद्धतीच्या करतात आणि खातात. खूप छान लागते ही रेसिपी. पाहू शकता अगदी खरपूस असं आपण भाजून घेणार आहे. त्यातच आपण एक टॅमॅटो जे चिरून घेतलं होतं तेही टाकणार आहे. तेही अगदी छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी एक 5-10 मिनिटात होऊन जाते. मुलांना जर आपण कधीतरी पटकन गरमागरम जर ही करून दिली तर ही खूप छान लागते. आता आपण याच्यात लाल तिखट टाकलं आहे. यात आपण मिरचीही टाकू शकतो लाल तिखटाऐवजी. मिरचीनेही खूप छान चव येते त्याला. कोथिंबीरही टाकली आहे. मग तुम्ही मिरची टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता, तुम्हाला कुठलं आवडेल ते तुम्ही वापरू शकता. अगदी व्यवस्थित आपण हे सगळं व्यवस्थित लाल होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत, लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहोत. थोडीशी हळद टाकायची. आता जे आपण कुरवड्या भिजवून घेतल्या होत्या त्या आपण टाकलेल्या आहेत त्या तेलात. आता व्यवस्थित त्या आपण परतून घेणार आहोत. अगदी ह्या मॅगीसारख्या दिसतात किंवा आपण जो शेवाळ्याचा उपमा बनवतो ना त्याच्यासारख्या या दिसतात कुरवड्या. छान आणि मस्त लागते बरं का ही भाजी, एकदा ट्राय नक्की करा. जास्त वेळही लागत नाही, अगदी कमी वेळेत होणारी. आणि महत्त्वाचं म्हणजे मीठ अगदी कमी प्रमाणात टाका, कारण काय होतं ज्यावेळी आपण कुरवड्या बनवतो त्यावेळी आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळं अगदी कमी प्रमाणात मीठ टाकायचं. आणि कधी कधी काय होतं, भरपूर जण काय करतात, महिला काय करतात, कुरवड्यामध्ये मीठ उडून जातं, म्हणजे ज्यावेळी आपण वाळत घालतो त्यावेळी, त्यामुळे जरा प्रमाण त्यांचं मिठाचं जास्तच असतं. त्यामुळे मीठ घालताना फक्त आपण काळजीपूर्वक मीठ घालायला हवं. हे पाहू शकता खूप छान आणि टेस्टी अशी झाली आपली कुरवड्यांची रेसिपी. कुरवड्यांचा उपमा म्हणा थोडक्यात, खूप छान अप्रतिम टेस्टी असा लागतो. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक पण करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.